ही सिंगल लेअर गुढी आहे आपली.
हे असं समर कलेक्शनसाठी वन पीसही आहे.
मल्टी कलर आहे, काहीही घाला सगळ्यांवर.
गिफ्ट हॅम्पर्स खूप छान बनवली आहेत.
मध्ये मोठी पण आहे. ही आपली सध्या खूप सेलिंग चाललेली आहे प्रोडक्ट.
हे व्हॅलेंटाईन डेला घालू शकता आणि खूपच सुंदर असे त्याला टॅसल्स असतात. सगळ्या
ब्रायडल कॉम्बोज आहे, ब्रायडल चोकर्स आहेत, तन्मणी ठुशी दोरलं आहे. त्याच्यानंतर कोल्हापुरी साजमध्ये हे 3 साईजेस आहेत.
कफ, वात, पित्त, वाताच्या गाठी, शुगर, बीपी आणि कोलेस्ट्रॉल सगळ्यांसाठी गुणकारी असतात. एकमेव
काळ्या तिळाचे लाडू आहे, खडखडे लाडू आहेत, तसेच आपल्याकडे लोणची आहेत, पावी.
नमस्कार मंडळी, श्री स्वामी समर्थ. पुन्हा एकदा तुमच्यासाठी खूप छान असा व्हिडिओ घेऊन आलेली आहे. आज आपण आलो आहोत borivaliwestला भाटिया हॉलमध्ये moryaevents हे एक्झिबिशन पाहण्यासाठी. व्हॅलेंटाईन डे आणि लग्नसराई स्पेशल असे एक्झिबिशन असणार आहे. ह्या एक्झिबिशनमध्ये तुम्हाला विविध प्रकारचे स्टॉल पाहायला मिळणार आहे. या एक्झिबिशनचा कालावधी आहे 13, 14 आणि 15 फेब्रुवारी आणि टायमिंग आहे सकाळी 11 ते रात्री 9 वाजेपर्यंत.
नमस्कार, माझे नाव नंदा, ब्रँडचे नाव कलाबाई नंदा. तर आम्ही चैत्र पाडव्याच्या तयारीची इकडे भरपूर व्हरायटीज घेऊन आलो आहोत. तर तुम्ही पाहू शकताय छोट्या गुढ्या आहेत आपल्याकडे. त्या अगदी 299, 199 पासून स्टार्ट आहे. चौरंग आसन आहे, कलश पूजनसाठी कमळ आसन आहे, पानाचे विडे आहेत आपल्याकडे, दरवाजाचे तोरण आहे. स्टँडर्ड साईज आहे 40 इंचेस. यामध्ये तुम्हाला चैत्रांगण पॅटर्न पण भेटेल. आणि गुढीमध्ये भरपूर व्हरायटीज आहेत. ही सिंगल लेअर गुढी आहे आपली. तसंच यामध्ये मस्तानी पॅटर्न पण आहे. यामध्ये सुद्धा बरेच व्हरायटीज पॅटर्न आहेत, तोरणाचे व्हरायटीज आहेत, चौरंग आसन आहे. चौरंग आसन मध्ये पण तुम्हाला बरेच कलर्स भेटतील, कस्टमायझेशन भेटेल साईज वाईज. यामध्ये हे असे कलर्स आहेत. टोप्यांमध्ये सुद्धा बरेच व्हरायटी कलर्स अवेलेबल आहेत. तर माझा स्टॉल नंबर आहे A18, नक्की व्हिजिट करा. आणखीन ऑर्डरसाठी 9967598935.
नमस्कार, आमच्या ब्रँडचं नाव आहे कलागंध आर्ट्स. आपल्याकडे हँडमेड प्रोडक्ट्स आहेत जे तुम्ही कस्टमाइज करू शकता किंवा घेऊ पण शकता. आपल्याकडे वेगवेगळ्या प्रकारचे फ्रीज मॅग्नेट्स आहेत, तुम्ही बघू शकता. हे फक्त 100-100 रुपयाला आहेत. वेगवेगळ्या प्रकारचे कोट्स आहेत, डिवोशनल आहेत.
हे सर्व 100 रुपयाला आहेत.
100 रुपयाला आहे. ह्यातलं कोणतं पण घ्या 100 रुपयाला. मराठी कल्चर रिलेटेड पण आपल्याकडे मॅग्नेट्स आहेत जे 250 पासून स्टार्टिंग आहेत, ते 450 पर्यंत आहेत. आणि आपल्याकडे 100च्या रेंजमध्ये अजून पण आहेत मॅग्नेट्स, तुम्ही बघू शकता. हे 100च्या रेंजमध्ये आहे.
हे सगळे 100ला आहेत.
हो हो, 100ला आहे.
आणि आपल्याकडे आता रुखवतीसाठी दगडी भांडी पण आहेत, पर पीस 300 आहेत. त्यामध्ये तुम्हाला पाहिजे ते भांडी तुम्ही घेऊ शकता.
ओके.
वॉल आर्टसाठी आपल्याकडे वेगवेगळ्या प्रकारच्या फ्रेम्स आहेत. मराठी मंच आहे, सरस्वती आहे. वॉल आर्टमध्ये मराठी मंचमध्ये मोठी पण आहे. ही आपली सध्या खूप सेलिंग चाललेली आहे प्रोडक्ट.
ओके.
त्याची कस्टमाइज पण ऑर्डर आहे, तर तुम्ही कस्टमाइज पण करू शकता. आणि शिवजयंती निमित्त आपण हे महाराजांचं वॉल आर्ट घेऊन आलेलो आहोत.
ओके.
जे आपले 12 गड आहे युनेस्को वर्ल्ड हेरिटेज मध्ये गेलेले आहेत, त्यांचे आपण गड कसे दिसतात ते लोकांना कळण्यासाठी आपण हे बनवलेलं आहे. महाराजांमध्ये आपल्याकडे मूर्त्या पण आहेत. ही एक आहे, ती एक आहे, अजून पण एक दोन मूर्त्या आहेत.
ओके.
राजमुद्रा आहे, वॉल आर्ट आहे ते. आणि ह्या फ्रेम्स आहेत त्या 100-100 रुपयाला आहेत. ह्यामध्ये अजून खूप डिझाईन्स आहेत.
अच्छा, हे सर्व 100 रुपयाला आहेत.
आणि ह्या सरस्वतीच्या आहेत ते 250ला आहेत.
या 250ला आहे सरस्वतीच्या.
हा, ह्यामध्ये खणाच्या साड्यांचा वापर केलेला आहे.
ओके. आणि ह्या 100 रुपयाला आहेत.
त्या 100 रुपयाला आहे. ते डिजिटल आर्ट आहे.
अच्छा.
जर तुम्हाला या वस्तू खरेदी करायच्या असतील तर आमचा कॉन्टॅक्ट नंबर आहे 9372109445.
नमस्कार, मी महेश जोशी, लिकाना ड्रायफ्रुट्समध्ये आपलं स्वागत आहे. सर्वात पहिले 2026ची आपल्यासाठी आनंदाची गोष्ट म्हणजे लिकाना ड्रायफ्रूटचं पहिलं आउटलेट दादर पश्चिम रानाडे रोड येथे आलेलं आहे. त्याचबरोबर आता भाटिया हॉल येथे आपलं प्रदर्शन चालू आहे 13, 14, 15. इथे आपण बघू शकतो की शिलाजीत टी पासून शिलाजीत पावडर, गिरगाईचं तूप, पिस्ता, बदाम, खजूर, अंजीर आणि त्याच मेन म्हणजे कसं एक पाकळी लसूण, कफ, वात, पित्त, वाताच्या गाठी, शुगर, बीपी आणि कोलेस्ट्रॉल सगळ्यांसाठी गुणकारी असणार एकमेव फळ ते आता आपल्याकडे अवेलेबल आहे. आणि दुसरं आपण म्हणतो ना अंजीर नाही जंजीर, ते आता आपल्याकडे अवेलेबल आहे. हे सगळे ड्रायफ्रूटचा आनंद घेण्यासाठी तुम्ही या दिलेल्या नंबरवरती किंवा ह्या सगळ्या प्रोडक्टची माहिती या पॅम्पलेटवरती दिलेली आहे आणि या नंबरवरती फोन करून पण तुम्ही सगळे प्रोडक्ट ऑनलाईन मागवू शकता. 9270999996. Thank you.
नमस्कार, मी पूजा पवार आणि माझ्या ब्रँडचं नाव आहे प्रारंभ कलेक्शन. moryaexhibition चालू आहे बोरिवली भाटिया हॉलमध्ये. आपला स्टॉल क्रमांक आहे A10. Valentine day special आहे, ऑफर्स आहेत आपल्याकडे, तर नक्की व्हिजिट करा. तुम्ही बघू शकता आपण बरंच कलेक्शन आणलेलं आहे वेगवेगळं. तर तुम्हाला मी काही दाखवते, जसं की हे टिश्यू पैठणीमध्ये आपण धूपछाव असे नवीन कलर शेड्स पण आणलेले आहेत. परत नवीन गीचा पल्लू टिश्यू मध्ये पण आपण नवीन महेश्वरीचे कलेक्शन आपण लॉन्च करत आहोत. सो तुम्ही हे नक्की बाय करण्यासाठी नक्की व्हिजिट करू शकता. परत आपल्याकडे रागा टिश्यू जो आपला ट्रेंडिंग हॉट सेलिंग पीस आहे, याच्यामध्ये बरेच कलर्स आहेत, हेही तुम्ही पाहू शकता. नवीन टिश्यू पैठणी आपण आणलेली आहे, तर ह्याच्यामध्ये पण आपले लिनन टिश्यू आहे, हे पण एक छान नवीन युनिक ऑप्शन आहे. आणि त्याच्यानंतर आपण अजरक खूप डिमांड होती, तर बोरिवली भाटिया हॉलमध्ये आपण अजरकचा पण कलेक्शन घेऊन आलो आहोत. लिनन सुद्धा आहे, पुढे बघू शकता. तशा बऱ्याच वेगवेगळ्या साड्यांचे प्रकार आपण इथे आणलेले आहे. तर हे शॉप करण्यासाठी तुम्ही नक्की व्हिजिट करा. स्टॉल नंबर A10, प्रारंभ कलेक्शन.
माझं नाव दर्शना. आपल्या स्टॉलचं नाव आहे स्वामिनी कॉटन हब. बोरिवलीला आपलं एक्झिबिशन भरलं आहे मोर्याचं. तिथे आपला स्टॉल आहे ऑफ व्हाईटला. तुम्ही बघू शकता इथं ऑफ व्हाईटमध्ये आपण कुर्ती आणलेली आहे, असे शॉर्ट टॉप्स आणलेले आहे.
किड्समध्ये पण कॉर्ड सेट येणार, असे टॉप्स येणार, ब्लाउजेस आणलेले आहे. शॉर्टमध्ये वन पीस आहे, कॉर्ड सेट आणले आपण मोठ्यांमध्ये. असे ए लाईनचे पण वन पीस आहे आणि प्रत्येकाला आतमध्ये अशी लाइनिंग दिलेली आहे, कपडा अस्तर आहे, म्हणून हे ट्रान्सपरंट नाही दिसणार. तुम्ही नक्की आपल्या स्टॉलला व्हिजिट करा. आपला स्टॉल नंबर आहे A8 आणि
नमस्कार, मी स्नेहल म्हात्रे, तुमच्या सगळ्यांची लाडकी जिजा पुन्हा एकदा बोरिवलीत आली आहे मोरयासोबत भाटिया हॉल येथे. आपण 3 दिवस येथे असणार आहोत, सकाळी 11 ते रात्री 9 पर्यंत. आणि माझा स्टॉल नंबर आहे A23. आपल्याकडे सगळे मराठमोळे पारंपरिक दागिने आहेत, तुम्ही बघू शकता. हे ब्रायडल कॉम्बोज आहे, ब्रायडल चोकर्स आहेत, तन्मणी, ठुशी, दोरलं आहे. त्याच्यानंतर कोल्हापुरी साजमध्ये हे 3 साईजेस आहेत. टेम्पलमध्ये ज्वेलरी आहे, नंतर पुतळे हारमध्ये, कॉइन्समध्ये ज्वेलरी आहे. इथे तुम्हाला बघू शकता दुर्वा हार, पारिजातक हार, बकुळी हार, गजरे हार याच्यामध्ये ऑप्शन्स मिळतील. तन्मणीमध्ये लॉंगमध्ये आपल्याकडे भरपूर ऑप्शन्स आहेत. हेअर बन आहेत, बाजूबंद आहेत, कानचेन्स आहेत, इथे साडी पिन आहेत नथीमध्ये. त्याच्यानंतर बुगड्या आहेत, नथी आहेत, इथे नोज पिन्स पण आहेत. हे खोपे आहेत, you pins आहेत, हँडमेड नथी आहेत, कुड्या आहेत, हे इयर कप्स आहेत, या तार बुगड्या आहेत. त्याच्यानंतर हे मंगळसूत्र आहेत, मिनिमल मंगळसूत्र आहेत, बँगल्स आहेत, या 100 इयर वॉरंटीमध्ये आहेत. त्याच्यानंतर या इन्स्टावर ट्रेंडिंग असलेल्या रेनड्रॉप बँगल्स, या काचेच्या ग्लास बँगल्स आहेत. त्याच्यानंतर हे सगळे जोंधळे मणीमध्ये आहेत पेंडंट्स. जोंधळे मणीमध्येच आपण तन्मणी पण आणलाय नवीन.
अच्छा.
त्याच्यानंतर हे सगळे गोल्डन मध्ये चोकर्स आहेत, त्याच्यामध्ये तुम्हाला गजरा हार, बकोळी हार, बेलपान सगळे ऑप्शन्स मिळतील. या मोतीच्या चिंचपेट्या आहेत. तर ज्यांना कोणाला शिवजयंतीसाठी मराठमोळा रूप करायचं असेल तर त्यांनी आपल्या स्टॉलला नक्की व्हिजिट द्यावी. आणि माझा फोन नंबर आहे 7710855070. ऑनलाईन ऑर्डर करायची असेल तर तुम्ही कॉल करू शकता.
नमस्कार, शेवंत sarees मध्ये तुमचं स्वागत आहे. आम्ही इथे घेऊन आलोय मल कॉटन सिरीज आणि गुढीपाडव्यासाठी स्पेशली आम्ही घेऊन आलोय यावेळेस सिल्क कॉटन सिल्कच्या साड्या. सो तुम्ही त्या बघू शकता. मी तुम्हाला एक एक करून दाखवते. जशी ही साडी बघा, सुंदर अशी सिल्कची साडी आहे. जशी ही मल कॉटन मध्ये तुम्हाला चिकनकारी साडी भेटेल, प्युअर मल कॉटन. इनफॅक्ट ज्या साडी मी घातली आहे ती साडी मल कॉटन मध्ये येणार विथ जरी बॉर्डर. ह्याच्यात तुम्हाला 4 कलर्स भेटतील. हे तुम्हाला मटका कॉटन सिल्क साडी भेटेल.
ह्याच्यात तुम्हाला कलर्स भेटतील. All over bullion stitch sari, pure mul cotton आणि हँड पेंटेड मध्ये माझ्याकडे ऑलरेडी त्रिशूलची साडी आहे, जी महाशिवरात्रीसाठी स्पेशली आम्ही बनवून घेतली आहे. आणि बाकीच्या सगळ्या सिरीज बघू शकता मल कॉटनच्या सिल्कमध्ये. सो नक्की व्हिजिट करा. E26 माझा स्टॉल नंबर आहे. माझा कॉन्टॅक्ट नंबर 9967623211.
नमस्कार, माझं नाव निशिकांत शेवाळे. मी घेऊन आलो तुमच्यासाठी प्युअर लेदरच्या बॅग्स आणि बघू शकता तुम्ही बेस्ट क्वालिटी आपल्याकडे ऑलिव्ह ग्रीन कलरमध्ये छान अशी बॅग आहे. त्याच्यामध्ये ह्याला मोठा बेल्ट पण येईल आणि नवीन पॅटर्न आला आहे पॅचवर्कमध्ये छान असा. आणि याचं पील ऑफ टवके वगैरे निघत नाही, याचं काही टेन्शन घेऊ नका. बेस्ट क्वालिटी आहे, वर्षानुवर्ष टिकते. आणि हे बघा, त्या ऑर्गनायझर आहे, कार्ड तुमचे डेबिट कार्ड वगैरे ठेवायला, मोबाईल ठेवायला छान असा ऑर्गनायझर आहे मस्त. आणि विथ बेल्ट येणार त्याला मोठा ब्रॉड बेल्ट त्याच्यामध्ये. त्यानंतर अजून एक ग्रे कलरमध्ये, म्हणजे लेदरमध्ये तुम्ही बघाल ब्लॅक, ब्राऊन, टॅन असे बेसिक कलर असतात. आपल्याकडे नवीन नवीन fresh grey colour, olive green colour, dark brown colour असे नवीन नवीन कलर आपल्याकडे येणार त्याच्यामध्ये. आणि एक विंटेज लुकमध्ये नवीन पॅटर्न आलेला आहे आपल्याकडे. हे बघा, खूप छान आहे, सुंदर आहे. थोडंसं वेगळं आणि युनिक वापरायचं असेल तर नक्की ट्राय करा. आणि हे कटवर्कमध्ये छान असं लाईट वेट बॅग आहे, विथ बेल्ट येणार त्याच्यामध्ये. आणि तुम्ही बघाल स्लिंगमध्ये असं कटवर्कमध्ये छान असा ऑप्शन आहे. कलर ऑप्शन भेटून जातील. लाईट वेट आहे, डेली वापरा, 2 ते 3 वर्षाची लाईफ आहे. आणि अजून एक नवीन पॅटर्न हा बघा, हा पण एक सुंदर आहे डेली वापरण्यासाठी. मल्टी कलर आहे, काहीही घाला सगळ्यांवर मॅच होतो छान असं. जेंट्ससाठी व्हॅलेंटाईन स्पेशल तुम्ही जेंट्सला, भावाला, फ्रेंड, कोणालाही फ्रेंडला किंवा हजबंडला गिफ्ट देण्यासाठी तुम्ही प्युअर लेदरचे वॉलेट बघू शकता. हे बघा, क्वालिटी खूप छान आहे, वर्षानुवर्ष टिकेल, खराब होणार नाही. सिक्रेट कंपार्टमेंट आहे. हे बघा, लेदरची क्वालिटी तुम्ही बघू शकता, खूप छान आहे. हे वापरून कंटाळेल पण खराब होणार नाही अशी वॉलेट्स आहेत. मोबाईल नंबर आहे 9867979782. Thank you so much.
824 माझा स्टॉल नंबर आहे. निशी क्रिएशन ब्रँडचं नाव आहे. सो माझ्याकडे तुम्हाला कॉटनचं कलेक्शन मिळणार आहे. 3 पीस सेट्स आहेत, 2 पीस सेट्स आहेत, 1 पीसेस आहेत, क्रॉप टॉप पण आपल्याकडे आहेत अवेलेबल. असे छान क्रॉप टॉप आहे.
ओके.
त्याच्यामध्ये तुम्हाला कलरही मिळेल. हँडलूमचं कापड आहे. वेगवेगळे प्रत्येकाचे पॅटर्न पण वेगळे येतील. हा त्याच्यात एक कलर असणार आहे. हा शर्ट पॅटर्न मध्ये आहे.
ओके.
त्याच्यानंतर हे 3 पीस सेट्स मध्ये आहे. आतमध्ये याला अस्तर असणार आहे. सध्या व्हॅलेंटाईन येत आहे, त्याच्यामुळे पिंक आणि रेडला डिमांड जास्त आहे. सो रेड मधलं कलेक्शन आपल्याकडे भरपूर आहे.
भरपूर आहे.
2 पीस सेट्स मध्ये पण आहे मोस्ट प्रोबेबली. हे सगळे पॅचवर्क मधले.
टू पीसचा प्रिंटेड पॅन्ट येईल आणि सॉलिड कलर मध्ये आपल्याला टॉप मिळेल. त्याच्यानंतर वन पीसेस मध्ये पण आहे. स्पेशली हे कलेक्शन आहे फॉर व्हॅलेंटाईन डे. याच्यातही कलर मिळतील. ते पण कलेक्शन आपल्याकडे वन पीसेस मध्ये सगळं अवेलेबल आहे आणि हे सगळं कॉटन बेस मध्ये आहे आणि अगदी अफोर्डेबल रेट मध्ये आहे. सो
नमस्कार, मी तृप्ती तांबे, लेखा प्रोडक्टची एंटरप्रेनर. माझ्याकडे तुम्हाला मिळणार आहेत कॉटन क्विल्टेडचे प्रोडक्ट्स. माझा प्रोडक्ट चालू होतो 100 रुपीजपासून. सो हा झिप पाऊच आहे, हा सॅनिटरी पॅड पाऊच आहे, 100 रुपीजला तुम्हाला मिळेल. हे दोन फ्लॅट पाउचेस आहेत. ओनली वन थिंग, त्याला बेस आहे बऱ्यापैकी आणि हा फ्लॅट आहे, एनव्हलप सारखा फ्लॅट आहे. So this for 200 and 300 अशी रेंज आहे याची. तुम्हाला सेट ऑफ थ्री मिळतील ऑर्गनायझरला. हा छोटा, हा बिगर साईज आणि मीडियम साईज. याच्यामध्ये सेट ऑफ थ्री सुद्धा अवेलेबल आहेत. सिंगल जर तुम्हाला हवा असेल तरीही सुद्धा तुम्हाला अवेलेबल होतील. ही एक आणि ही एक साईज अवेलेबल आहे सिंगलमध्ये. त्यानंतर ही लंच बॅग आहे. याला आतमध्ये वॉटरप्रूफ लाइनिंग आहे. त्याचा मल्टीपर्पज यूज होतो. तुम्ही मंदिरात घेऊन जाऊ शकता, तुमचे कॉस्मेटिकचे सगळे प्रोडक्ट ठेवू शकता किंवा काही हेअर ड्रायर वगैरे यासाठी सुद्धा तुम्ही तो यूज करू शकता, ज्याला पाणी लागण्याचा खतरा असू शकतो. ही टोट बॅग आहे, ही सगळ्यात छोटी टोट बॅग आहे, 12 बाई 11ची. ती तुम्हाला अवेलेबल होऊ शकते. ॲट the same time he medium size आहे, 14 बाय 16 याची साईज आहे. स्कॉट्स, शॉर्ट्स, हे स्कॉट्स आहेत. असे काही गार्मेंट्सही माझ्याकडे अवेलेबल आहेत.
हॅलो, नमस्ते. मी वैशाली, सियारा फॅशन हब माझं बुटीक आहे आणि माझ्याकडे सर्व ज्वेलरी कलेक्शन तुम्हाला बघायला मिळेल. सिल्वर रेप्लिकामध्ये काही सेट्स आहेत, ड्युअल टोनमध्ये आहेत, लॉंगमध्ये, शॉर्ट्समध्ये आहेत. ब्रायडलमध्ये सुद्धा कलेक्शन तुम्हाला बघायला मिळेल. ब्रायडलमध्ये हे कॉम्बो आमच्याकडे आहेत. त्यानंतर असे चोकोर आमच्याकडे अवेलेबल आहेत. ब्रासमध्ये असे काही डिझायनर सेट सुद्धा आमच्याकडे तुम्हाला बघायला मिळेल. त्यामध्ये असे इयरिंग्स आहेत. त्यानंतर हँडमेड कलेक्शन मध्ये सुद्धा आमच्याकडे हे असे आहेत. ब्रासमध्ये चोकोर अवेलेबल आहेत. हा एक नवीन पॅटर्न आता सध्या मी लॉन्च केलेला आहे. हा एक सुंदर आहे. विथ इयरिंग्स हे सर्व सेट आहेत. क्रिस्टल्समध्ये लॉंग माळामध्ये तुम्हाला बघायला मिळेल. त्यानंतर काही आम्ही कस्टमाइज करून घेतलेले हे सेट आहेत लोटसमध्ये, लॉंगमध्ये आहेत, शॉर्टमध्ये आहेत. हा मी वेअर केलेला आहे. याला तुम्ही ॲज अ बाजूबंद म्हणून पण यूज करू शकता. हे लोटसमध्ये आम्ही जसे नेकलेस डिझाईन केले तसे ब्रेसलेट सुद्धा बनवून घेतले आहेत. तर माझा स्टॉल नंबर आहे A9. माझ्या स्टॉलला या, व्हिजिट करा आणि खरेदी करा.
नमस्कार, माझं नाव अक्षय लब्धे. माझ्या ब्रँडचं नाव आहे मृणाक्षी कलेक्शन्स. तुमच्यासाठी घेऊन आलं लखनवीमध्ये हँडवर्क, टोटल हँडवर्क कलेक्शन घेऊन आलेलो आहे. मल, मोडाल, मसलिन, डॉल्बी कॉटन, वेगवेगळ्या प्रकार आहेत. म्हणजे हे बघा, हा अंगरखा आहे डॉल्बी कॉटनमध्ये.
ज्याच्यावर लखनवीचं काम सुरू झालं तो सर्वात पहिला कपडा वॉईल कॉटन जो आपण हे करतो तो. जे अगदी जुने लोक आहेत त्यांना माहिती आहे वॉईल कॉटन. हा वॉईल कॉटन मध्ये आहे. कॉटन मध्येच ब्रासो प्रिंट.
ओके.
तसंच आपल्याकडे चंदेरी शॉर्ट मध्ये वगैरे पण कुर्तीज आहेत. यंगस्टर्ससाठी स्पेशली शर्ट्स आणले आहेत.
ओके.
स्पेगेटी आहे.
कॉलेज गोईंग गर्लला वगैरे.
येस, कॉलेज गोईंग साठी हे सगळ्यात बेस्ट आहे, त्यांच्यासाठी आहे. नंबर माझा आहे 9372822637.
नमस्कार, माझं नाव श्री सुर्वे आहे. माझं ब्रँडचं नाव आहे श्री कोकण फूड्स ऑर्गॅनिक पाहुणचार आहे. माझे सर्व प्रकारचे कोकणी उत्पादने आहेत. आपल्याला सुरुवात करूया. सर्व प्रकारची पीठ आहे. आंबोळी पीठ, नाचणी घावन पीठ, साधं पीठ, थालीपीठ, कुळीत पीठ, भाकरी पीठ, ज्वारी पीठ, वडे पीठ आहे. ताकातल्या मिरच्या, सांडग्या मिरच्या, मंचुरियन्स पीठ आहे, चिकन लॉलीपॉप पीठ आहे, आंब्याचा रायता आहे, उडदाचे पापड आहेत, पोहे आहेत, तांदूळ आहेत, चटण्या आहेत, सर्व प्रकारचा ठेचा आहे, काळ्या तिळाचे लाडू आहे, खडखडे लाडू आहेत. तसेच आपल्याकडे लोणची आहेत, 22ला एक, 50ला तीन आहेत. आपल्याकडे आंब्याचा साठ आहे, फणसाचे साठ आहे, जांभूळ पोळी आहे, जांभूळ पावडर आहे आपल्याकडे. तसेच कोकम आहेत आपल्याकडे, आंबट पण कोकम आहेत, गोड कोकम पण आहेत. कोकणामध्ये गव्हाची बिस्किट आहेत गुळामधली, साखर नसतो, मैदा नसतो, 100 रुपये पाव किलो. मुगडाळ चकली, नाचणी चकली 150 रुपये पाव किलो आहे. तसंच आपल्या 15 प्रकारची पापड आहेत, 40ला एक आहे, 100ला तीन आहेत. तसं आपल्याकडे सर्व प्रकारची लोणची आहेत, सरबत आहे. स्टॉल नंबर आहे B22.
नमस्कार, माझं नाव भावना. माझ्या ब्रँडचं नाव आहे पेहराव आणि आम्ही भाटिया हॉल, बोरिवली वेस्ट इथे मोरया exhibition तर्फे आलो आहोत आणि माझ्याकडे समर कलेक्शनसाठी बरेच कलेक्शन्स आहेत आणि व्हॅलेंटाईनसाठी सुद्धा. तर तुम्हाला असे लॉंग कुर्ती मिळेल, कलमकारी लॉंग कुर्ती मिळेल. त्याच्यानंतर हे फेस्टिव्हसाठी हे कुर्ता मिळेल तुम्हाला. त्यानंतर असे जेंट्ससाठी ज्वेलरीज आहे. हे हे सध्या ट्रेंडिंग मध्ये चालू आहे.
A1.
काश्मीरी गोल्ड मध्ये या डिझाईन्स आहेत, या डिझाईन्स आहेत. त्यानंतर हे बॅग्स आहे, वुलन बॅग्स आहेत, ज्योतीच आहेत. हे ज्योतीच आहे, काश्मीरी ज्योतीच आहे. हे असे शर्ट्स आहे समर कलेक्शन साठी. समर कलेक्शन साठी वन पीस ही आहे. ह्याचाही साधारण 800च्या रेंज पासून आहेत हे.
ओके.
सो असं बरेच काही कॉटन कलेक्शन्स आणि स्पेसिफिकली समर कलेक्शनसाठी इथे तुम्ही व्हिजिट करू शकता. आमचा स्टॉल नंबर आहे B12.
मेरा नाम अंजीता है, मैं डील करती हूँ वैक्यूम एसेसरीज में। वाटर एसेसरीज मेरा ब्रांड है। इस तरह से आप इजीली कोई भी फिटिंग्स को अपने किचन बाथरूम में लगा सकते हैं। इजी, सिंपल और क्विक इंस्टॉलेशन है। कोई तोड़ फोड़ किए बिना आप अपने आप लगा लीजिए। बहुत स्ट्रांगली फिक्स होता है, 12 किलो तक का वजन ये अपने ऊपर ले सकता है। स्टेनलेस स्टील के सभी प्रोडक्ट्स हमारे। ये देखिए, इस तरह से लग गया और इसी तरीके से आप इसे वापस निकाल भी सकते हैं। आप हज़ारों बार निकालिए, लगाइए, क्लीनिंग कर लीजिए। ये निकल गया। सबसे अच्छी चीज़ है, आपका टाइल ख़राब नहीं हुआ है। इस काफ़ी कुछ है हमारे पास किचन बाथरूम के लिए। शेल्फ है किचन बाथरूम के लिए, नैपकिन के रिंग्स है, टिश्यू होल्डर्स है, टॉवल होल्डर्स है, हैंड वॉश डिस्पेंसर है, सिंक ऑर्गेनाइजर है।
हॅलो, माझ्या ब्रँडचं नाव आहे काजवा आणि आज आम्ही इथे मोरया एक्झिबिशनमध्ये आलेलो आहोत. व्हॅलेंटाईन स्पेशल एक्झिबिशन आहे आणि माझा स्टॉल नंबर आहे A31 आणि मी तुमच्यासाठी स्पेशल अशा मलच्या सुंदर कलरफुल साड्या आणल्या आहेत. कलर बघा तुम्ही किती सुंदर आहे. हे व्हॅलेंटाईन डेला घालू शकता आणि खूपच सुंदर असे त्याला टॅसल्स असतात. सगळ्या मलच्या साड्या एकदम सॉफ्ट साड्या, एकदम फुलासारख्या हलक्या अशा साड्या असतात ह्या. आणि कुठलाही कलर घ्या, एकदम ब्राईट. हा धुतल्यावरही कलर जाणार नाही. तुम्ही घरीच त्याला हँडवॉश करू शकता, तुम्हाला याला लॉन्ड्रीलाही द्यायची गरज नाहीये. तर ह्या साड्या तुम्हाला किंमत ऐकून तुम्ही सरप्राईज व्हाल. या सगळ्या साड्या 1000 पासून स्टार्ट होतात. हो, फक्त 1000 पासून. ही 1000 रुपयाची साडी आहे, ही 1200ची आहे. इतकी सुंदर साडी. या सिक्विनवाल्या साड्या सुद्धा 1500च्या आहेत. तर 1000 ते 1500च्या रेंजमधल्या साड्या आहेत. ब्लाउजेस सुद्धा आमच्याकडून 300 पासून स्टार्ट, असे स्ट्रेचेबल ब्लाउजेस आहेत जे 300 पासून स्टार्ट होतात. हे सगळं व्हॅलेंटाईनचं कलेक्शन आहे. तर नक्की या माझ्या स्टॉलवर A31 आणि माझं ब्रँडचं नाव आहे काजल.
नमस्कार, माझं नाव केतकी आणि माझ्या ब्रँडचं नाव आहे कियारा. आम्ही घेऊन आलो परफ्यूम, कॅन्डल्स आणि गिफ्ट हॅम्पर्स आपल्या लव्ड वनसाठी. सो याच्यामध्ये आम्ही गिफ्ट हॅम्पर्स खूप छान बनवली आहेत. परफ्युम्सचे आहेत, कॅन्डल्सचे आहेत, जे सेंटेड कॅन्डल्स वगैरे आहेत. Different different variety of candles तुम्हाला मिळेल. हार्ट शेपवाले पण कॅन्डल्स तुम्हाला मिळतील, ज्याच्यामध्ये खूप छान छान फ्रॅग्रन्सेस पण आहेत, प्लस तुम्हाला कलर्स पण मिळतील. प्लस याच्यामध्ये आम्ही सिम्पल फ्रीवाले सॅम्पल्स ठेवलेले आहेत, जे फ्रीमध्ये तुम्हाला कस्टमर्सला मिळणार आमच्याकडून गिफ्ट. इथून आम्ही इथे सेंटेड पेटल्स पण आहेत, जे तुम्ही तुमच्या वॉर्डरोबमध्ये वगैरे पण ठेवू शकता आणि खूप छान प्रकारे तुम्हाला फ्रॅग्रन्स येईल. तुमच्या कॉरिडॉरमध्ये वगैरे पण तुम्ही हँग करू शकता. इथे सिंगल बॉटल जी आहे त्याची पण प्राइसिंग आम्ही खूप छान कमीमध्ये ठेवलेली आहे. तुम्ही
Hello, my brand name is Jejo Das. हमारे पास कुशन कवर्स है. ये सारे 12 बाई 12 में कुशन कवर्स है, वुलन वर्क में, लिनन कॉटन पे. ये सारे 16 बाई 16 है.
ये सारे भी लिनन कॉटन पे वुलन वर्क है। जैसे ये डिजिटल प्रिंट में है, ये सारे भी है वर्क में। ये सारे 500 पर पीस है, ये सारे 600 पर पीस है। उसके बाद ये सारी बेडशीट्स है कॉटन में, स्टार्टिंग हमसे 850 से है। और उसके बाद ये सारी प्योर कॉटन में जयपुरी में अनोखी प्रिंट में है। ये बीड वर्क पे मैट्स है, ये 650 का है। और उसके बाद ऐसे फैंसी रनर्स आएंगे, ये सारे 1000 के हैं। या हम ये कस्टमाइज भी करते हैं हम। उसके बाद कुशन कवर्स में ये सारी वेराइटीज है, ये बड़ी साइज है, ये छोटी साइज है। उसके बाद दोहर्स है, उसके बाद टॉवल्स है, बाथरोब्स है। कार्ड पे हमारी शॉप का एड्रेस भी दिया हुआ है, नंबर भी है और वेबसाइट भी है। आप कांटेक्ट यहाँ कर सकते हो, सोफा थ्रो के लिए भी कांटेक्ट कर सकते हो।
नमस्कार, माझं नाव अर्पिता बणे, ब्रँड नेम आहे अर्पिता लड्डूज. मी व्हरायटी ऑफ लाडू घेऊन आली आहेत जे शुगर फ्री आहेत, हेल्थ रिलेटेड आहेत, डाएटचे आहेत, जे पाम जगेरी आणि डेट्समध्ये बनलेले आहेत आणि बरेच व्हरायटी आहेत आणि त्याचं टेस्टिंग पण आहे माझ्याजवळ. फॉर एक्झाम्पल डाएट लाडू आहे, मोरिंगा लाडू आहे, ड्रम्स याचा खपली आहे, मिक्स ग्रेन आहे हाय प्रोटीन न्यूट्रिशनचा, डिंक मेथी तर आहेतच, ओट्स अँड डेट्स आहेत, असंख्य लाडू आहेत बरेच प्रकारचे, बदाम आहे प्युअर बदाममध्ये, झिरो ऑइल मधले सगळे रोस्टेड चिवडे आहेत पाच प्रकारच्या, कढीपत्ता चकली आहे, गार्लिक चकली आहे, नाचणी आहे, नानकटाई आहेत, मेथीपुरी आहेत, चिप्स आहेत बेक केलेले, असंख्य आयटम आहेत. स्टॉल नंबर आहे A25.
नमस्कार, माझं नाव समिता आहे. माझ्या ब्रँडचं नाव सखी कलेक्शन आहे. आपल्याकडे हँड पेंटेड साडी आहेत, माल कॉटन, खादी कॉटन अशा वेगवेगळ्या आकर्षण असं आपल्याकडे 3D वर्कमधल्या साड्या आहेत. ते साडीवरती पूर्ण 3D work केलेलं आहे. लिवा टॅगिंग साडी आहे, सर्टिफाईड लिवा ब्रँडची आहे, प्युअर लिननमध्ये. त्याशिवाय मलमध्ये आपण हे असं करदाना वर्कमध्ये पण ही साडी आहे, जी शोल्डरवरती असं हे येतं. त्याच्यामध्ये तुम्हाला तीन वेगवेगळ्या डिझाईन्स पाहायला मिळतील आणि त्यामध्ये तुम्हाला कलर्स पण मिळतील. मल कॉटनमध्ये आपल्याकडे भरपूर सारं असं वेगवेगळं कलेक्शन आहे. हे बघा, हे एक आहे मल कॉटनमध्ये, जे आपण पूर्ण हँड स्टिच केलेले आहे. एकदम सॉफ्ट असा कपडा आहे, छान लाईट वेट. माझा स्टॉल नंबर आहे B25, तर नक्की व्हिजिट करा.
नमस्कार, माझं नाव संकेत मडकईकर आणि आपण घेऊन आलो आहोत सिबकथॉर्न या फळाने बनलेले हेल्थ केअर आणि पर्सनल केअर प्रोडक्ट्स. Sea buckthorn हे फळ लेह लडाखचं फळ आहे. त्या फळामध्ये 190 विटॅमिन्स अँड मिनरल्स आहेत. त्या फळाबद्दल आज इव्हन आपले प्राईम मिनिस्टर आज बोलले आहेत, मीडियामध्ये आले आणि इव्हन त्या फळाची तुलना आज आपल्या सायंटिस्ट लोकांनी त्याला संजीवनी बेरीचा पण दर्जा दिला आहे. ज्युसेस आहेत, अशी बॉटल याच्या आतमध्ये असते. लहान मुलापासून वयस्कर व्यक्ती कोणीही हा ज्यूस घेऊ शकतो. आपले प्रत्येक ज्यूस 99.9% प्युअर सिबकथॉर्नचा ज्यूस आहे. काही ॲडेड कलर्स, स्वीटनर, थिकनर काही नाही. Everything is been lab test report आहे.
आणि along with the health products मग रेग्युलर वापरणारे आपल्या वस्तू आहेत, जी हार्मफुल केमिकल फ्री आहेत, जी मेनली त्या फळाचा वापर करून बनवले गेले आहेत. We have soap starting from ₹30, handmade bathing soaps आहेत सगळे आपण फॅब इंडियाला पण मॅन्युफॅक्चर करून देतो. ग्रीन टी आहे, 100% नॅचरल आहे. टूथ जेल आहे, this is fluoride free, paraben free, SLS free. कुठच्याही लहान मुलांनी फॉलो केली तरी काही त्रास नाही. आणि मेन आपल्याला पण ऍसिडिटी दात घासल्यावरच सुरू होते, because after along with the sea buckthorn products आपल्याकडे गीर गाईचं शुद्ध देसी तूप सुद्धा आहे. मग this is certified FDA approved आहे, ऑर्गॅनिक आहे कम्प्लिटली. तर नक्की.
नमस्कार, माझं नाव सिद्धार्थ जोशी आणि ब्रँडचं नाव आहे गामता ऑर्गॅनिक एसेन्स. आपल्याकडे आहेत पंचगव्यपासून बनलेले उदबत्त्या, पंचगव्यचे कपधूप, पंचगव्यचे दिवे आहेत. असे उदबत्त्यांमध्ये 9 वेगवेगळे सुगंध आहेत. होली हवन, किंगली कस्तुरी, मजमुआ, अगरवूड, सँडल, हिना आणि सॅफ्रॉनचे 3 व्हेरियंट येतात, ज्यामध्ये सॅफ्रॉन रोज, सॅफ्रॉन सँडल आणि सॅफ्रॉन ऊद असे आहेत. मग यांचे असॉर्टेड कॉम्बो पॅक येतात, ज्यामध्ये 6 वेगवेगळे सुगंध येतात. हा 690 MRP जो होता 550ला उपलब्ध आहे. मग त्यासोबत भीमसेनी कापूर आहे, 100% शुद्ध असं व्हाईट खडा धूप आहे हा. मग तसे शेणीमध्ये 3 वेगवेगळे सुगंध आहेत. मग हा सगळ्याचा आपला गिफ्ट हॅम्पर येतो, ज्यामध्ये 12 कप धूप, भीमसेनी कापूर, मसाला अगरबत्ती आणि धूपस्टिक हे सर्व एकत्र येतं. हा पूर्ण गिफ्ट हॅम्पर 999 MRP आहे, जो आता 750ला अवेलेबल आहे. Then आम्ही ॲमेझॉनवरती आहोत किंवा आपली वेबसाईट आहे gamtaorganic.com म्हणून, किंवा आपला नंबर आहे 8828052611.